आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
बोरगावने इतिहास रचला. गावाची अभिमानाची कहाणी. आमचे वावर बोरगावचे भव्य उद्घाटन. भंडारा जिल्ह्यातील बोरगाव या छोट्याशा गावात इतिहास घडला. अभिमान आणि इतिहासाचा संगम येथे पाहायला मिळाला. गावाची ओळख, संस्कृती आणि चार पिढ्यांचा समृद्ध इतिहास जपणारे आमचे वावर बोरगाव हे स्मारक मोठ्या उत्साहात अनावरण करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विशाल प्रांगणात आयोजित या कार्यक्रमात जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम झाला. याप्रसंगी तहसीलचे प्रमुख, वरिष्ठ अधिकारी विशेष उपस्थित होते. कार्यक्रमात पोलीस अधीक्षक नुरुल हसन आणि बहुजन एकता पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सय्यद जाफरी आणि मान्यवरांचे पारंपरिक पद्धतीने शाल, नारळ आणि स्मृतिचिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. स्मरणिकाच्या संपादिका अमानौल मेश्राम, लेखक आणि सहकाऱ्यांनाही विशेष सन्मान देण्यात आला. गावातील ज्येष्ठ नागरिकांना साड्या, ब्लाऊज आणि शाल देऊन विशेष सन्मानित करण्यात आले. महिलांना सॅनिटरी पॅडचेही वाटप करण्यात आले.
या प्रकारचे कार्यक्रम आपण ऑर्गनाईज केले आणि यापुढे सुद्धा असेच प्रकारचे कार्यक्रम ऑर्गनाईज हा मंडळी करणार आहे. तर या प्रकारचे कार्यक्रममुळे मला विश्वास आहे, या गावामधून आता बरेचसे लोक निघाले, परंतु कोणी IAS, IPS निघाला नाही. मला विश्वास आहे की पुढचे 2-4 वर्षामध्ये 2-4 IAS, IPS आपल्या गावामधून निघते. परत एकदा आपण सगळ्यांनी मला बोलावलेला, मला सन्मान दिला, त्याबद्दल मी मनापासून आपला आभारी आहे. कारण गावाला आल्यानंतर मला माझ्या गावाची आठवण आली. मी सुद्धा या प्रकारचा कार्यक्रम माझ्या गावामध्ये ऑर्गनाईज करणार काही दिवस नंतर. एक शेर जे मी प्रत्येक ठिकाणी वाचतो, ते मुलांसाठी आहे की दयार इश्क में अपना मकाम पैदा कर, नए जमाने नए सुबह शाम पैदा कर, अगर खुदा दिले फितरत शनास दे तुझको, सकूत लाला गू से कलाम पैदा कर. मेरा तरीक अमीरी नहीं फकीरी है, मेरा तरीक अमीरी नहीं फकीरी है, खुदी ना बेच गरीबी में भी नाम पैदा कर, गरीबी में भी नाम पैदा कर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.